मित्रांनो, दगडाचा सिंह आपल्याला खाऊ शकत नाही, दगडाचा देव आपल्याला खाऊ देऊ शकत नाही, असं जरी म्हणलं जात असलं तरी समाजामध्ये अशी माणसं आहेत जी अशा सर्व दगडारूपी असणाऱ्या लोकांसाठी अनेक प्रकारचे सेवा देऊ शकतात. त्या प्रकारचंच सेवा आज मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था व जनसेवा हीच ईश्वरसेवा सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून अन्नदानाची सेवा देण्यात येत आहे. या सेवेमध्ये अनेक समाजातील माणुसकी दाखवणाऱ्या, माणुसकीचं दर्शन घडवणाऱ्या लोकांचं साथ मिळत असतो. संस्था जरी समोर आली तरी त्या संस्थेला अनमोल असं योगदान या सर्व लोकांचं आहे आणि या लोकांच्या योगदानाशिवाय कधीही आपण या सेवेला पूर्णत्वाला नेऊ शकत नाही. आणि हे पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर अशा अनेक सेवा देणाऱ्या लोकांची आपल्याला गरज आहे आणि अशी लोकं समोर यावेत, गोरीगरिबांपर्यंत आपण पोचलो पाहिजेत. म्हणून ही सेवा सतत ठेवण्यासाठी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण अन्नदानाच्या या कार्यात पुढे या व सढळ हाताने मदत करण्यास जनसेवा व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थेला अवश्य संपर्क करा.